मुंबई नाशिक हायवे पर ट्रॅफिक जाम,शहापूर और आसनगाव के दरमियान रोड पर जगह जगह खड्डे पड़े हैं और यहाँ पुल का काम भी चल रहा है. रास्ते पर पड़े खड्डे और इस पुल के रखड़े हुए काम की वजह से यहाँ भारी ट्रैफिक जाम लगा रहता है. इस रास्ते पर सफर कर रहे वाहन चालक इस समस्या से बहुत त्रस्त हैं.
स्वतः स्वतः ड्राईव्ह करून अ, निघालो होतो गावाकडे, तर सकाळी पाच वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. हे नेहमीच झालंय. शहापूर आसनगावचा जो रेल्वेचा ब्रिज आहे, पुलाचं काम चालू आहे, दोन हजार एकोणीस पासून रखडवलं आहे, तो अजून काम पण होत नाहीये. आणि आता पडघ्या अ, वाशिंदच्या इथं ब्रिज आहे, त्या ब्रिजचं पण आहे आणि एवढे मोठे मोठे खड्डे पडले, शिवाय यांना टोल पण देतो आपण, तरी पण ब्रिजचं काम चालू नाही. आज सॅटर्डे भरपूर जण बाहेर निघालेत, फिरायला वगैरे निघालेत, कोणाचं लग्न आहे, एवढं ट्रॅफिक जाम आहे. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा.